नमस्कार, मी रमण भानारकर स्वागत करतो आपला आपल्याच यूट्यूब चॅनल परमात्मा एक अनुभव आणि मार्गदर्शनमध्ये. सेवक मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शब्दाविषयी, सत्यमर्यादा प्रेमाविषयी चर्चा करू. कोणत्याही व्यक्तीच्या वागणुकीवरून, त्याच्या विचार, वाणी आणि कर्मावरून समजते की तो व्यक्ती कितपत सत्यमर्यादा प्रेमाचे आचरण करते. आणि जो व्यक्ती सत्यमर्यादा प्रेमाचे आचरण करते तो व्यक्तिमत्व दुसऱ्यापेक्षा वेगळाच दिसते. त्याचे विचार, वाणी, स्वभाव इतरांपेक्षा वेगळेच असते, म्हणजे सुंदर आणि चांगले असते आणि तोच व्यक्ती त्या परमेश्वराला प्रिय आहे. पण सत्यमर्यादा प्रेमाने वागणे इतके सोपे नाही. बाबा म्हणायचे, बहुत मन को मारना पड़ेगा, मन को हाथ में रखना पड़ेगा, मन पर ताला रखना पड़ेगा, तब कहीं सत्य मर्यादा प्रेम का आचरण हो पाएगा, अन्यथा नहीं होगा. मानव धर्म परिचय पुस्तकात बाबांच्या संदेशात बऱ्याच ठिकाणी बाबा सत्यमर्यादा प्रेमाविषयी सांगतात की अनेक व्यसन बंद करके भगवत कृपा को हृदय में रखकर सत्य मर्यादा प्रेम से रहकर जीवन को उठाए. इस देश के नागरिक सत्य के लिए जाग जाए. युग परिवर्तन हो रहा है. सतयुग, त्रेतायुग, द्वापर युग और कलयुग के बाद घूमकर सतयुग आ रहा है. इस युग परिवर्तन के आने वाले प्रलय से जो मानव सत्य कर्म करेगा वही बच पाएगा. इसलिए इस देश के नागरिक अपने जीवन में सत्य मर्यादा प्रेम का पालन करके मानव जीवन सफल बनावे. हाल की परिस्थिति में हो रहा भ्रष्टाचार दूर करना यह कोई भी मानव के हाथ की बात नहीं है, उसे भगवत कृपा ही दूर कर सकती है. युग परिवर्तन के चक्र से निर्माण होने वाले प्रलय से मानव को खुद को सुरक्षित रखना है तो हर मानव ने अपने जीवन में सत्य मर्यादा प्रेम का आचरण करना चाहिए और भगवान को शांति प्रदान करनी चाहिए. यह बाबा ने नागरिकों को संदेश दिया. सत्य ही परमेश्वर है और परमेश्वर ही सत्य है. सत्य मर्यादा प्रेम यही जीवन की सफलता है. सत्य मर्यादा प्रेम को अपनाने वाला मानव ही भगवान को पाएगा. मानव लाख चतुराई करेगा पर मानव को सत्य के लिए जागना होगा. यह कलयुग है. भगवान ने बाबा को मानव को जगाने के लिए भेजा है. युग परिवर्तन होने वाला है. बाबा हर सेवक से सत्य मर्यादा और प्रेम की भीख मांगते हैं. इतना कहकर बाबा रोने लगे. थोड़े ही समय के बाद बाबा कहने लगे कि बाबा नहीं रो रहे हैं, भगवान रो रहा है. आप भगवान को भीख दो. सब उपस्थित सेवकों ने बाबा को वचन दिया कि हम सत्य मर्यादा प्रेम से बर्ताव करेंगे. सत्य मर्यादा प्रेम से चलना ही इस मार्ग का उद्देश्य है. बाबांच्या या संदेशावरून आपल्याला समजते की किती असाधारण असे महत्त्व सत्य मर्यादा आणि प्रेमाला आहे. सत्य मर्यादा प्रेम हे बोलण्यापुरता नाही, तर त्याचे महत्त्व प्रत्येक सेवकाला समजायला पाहिजे. प्रत्येकाने सत्य मर्यादा प्रेमाचे आचरण केले पाहिजे, कारण सत्य मर्यादा प्रेमासाठी बाबा रडले, भगवंत रडले आणि ही साधारण गोष्ट नाही, म्हणून समजण्याची गरज आहे. मानवधर्म परिचय पुस्तकानुसार सत्य मर्यादा प्रेमाचे महत्त्व, अर्थ आणि विश्लेषण.
महान त्यागी बाबा जुमदेवजींनी भगवत कृपेची प्राप्ती केल्यानंतर त्यांच्या निवासस्थानी प्रत्येक शनिवारी सायंकाळी निराकार बैठक होत होती. प्रथम कुटुंबातील लोक आणि नंतर जसजसे या मार्गाचे सेवक वाढत गेले तसतसे तेही या बैठकीला उपस्थित राहत असत. या बैठकीत बाबा निराकार अवस्थेत येत असत आणि मार्गदर्शन करीत असत. प्रत्येक वेळेस ते तत्वावर बोलत असत. याच निराकार बैठकीत निराकार अवस्थेत असताना मानवाचे जीवन वर आणण्याकरिता, त्याच्या कुटुंबात आचरणात आणण्याकरिता तीन शब्द दिले आहेत. सत्य बोलणे, मर्यादा पाळणे आणि प्रेमाने वागणे. शब्द हेच भगवान आहे आणि शब्द हेच सैतान आहे. सेवकांचे शब्द हे भगवंताचे शब्द आहेत. बाबा फोटो देताना ते सेवकांना सांगत असत की कुटुंबात व सेवकात सत्य, मर्यादा, प्रेमाने वागा आणि त्याबद्दल त्यांच्याकडून तसे वचन घेत असत. याचबरोबर वाईटाचा नाश करण्याबद्दल सुद्धा सांगत असत. सत्य बोलणे. सत्य म्हणजे आत्म्यातून निर्भीडपणे निघणारे शब्द, समोरच्या व्यक्तीच्या मनावर कोणताही परिणाम होवो त्याची तमा न बाळगता निघणारे शब्द म्हणजे सत्य आहे. नाहीतर पुढच्या व्यक्तीवर आपल्या शब्दाचा वाईट परिणाम न होता त्याला समाधान देणारे शब्द बोलणे जे वारंवार बोलले जातात ते सत्य नव्हे, हे सर्रास खोटे बोलणे आहे. अशा शब्दामुळे मानवाची फसवणूक होते. मानवाच्या मानेवर जर कोणी सुरी चालवली तरी सत्य बोलले पाहिजे. सत्य कटू असते पण ते परमेश्वराला प्रिय असते. भगवान के घर में देर है अंधेर नहीं या म्हणीप्रमाणे सत्यसुद्धा फार उशिरा कळते. या मार्गाची जागृत कृपा सत्य आहे. या मार्गात खोटे बोलणे वर्ज्य आहे. व्यवहारिक नियम काहीही असेल तरी सत्यानेच व्यवहार केले पाहिजे. सत्यकार्याची भीती मनात ठेवू नये, कारण त्याच्याकरिता भगवत कृपा नेहमी जवळ असते. सत्य परमेश्वर आहे आणि परमेश्वर सत्य आहे. सत्य बोलल्यामुळे कुटुंबातील लोकांमध्ये मर्यादा असते आणि सर्व व्यवहार प्रेमाने चालतात. मर्यादा पाळणे. बाबा सेवकांना नेहमी मार्गदर्शन करतात की त्यांनी आपल्या कुटुंबात मर्यादा पाळली पाहिजे. स्त्रियांनी पतीशी नेहमी मर्यादेने बोलले पाहिजे. प्रत्येक मानवाने मर्यादेशील असणे आवश्यक आहे. लहान्यांनी मोठ्यांशी वागताना किंवा मोठ्यांनी लहान्यांशी वागताना एकामेकांविषयी मर्यादा ठेवली पाहिजे. सेवकांनी सेवकांशी वागताना मर्यादेने वागले पाहिजे. इथे मर्यादा म्हणजे सुशिक्षित अशिक्षित किंवा गरीब श्रीमंत ही मर्यादा नव्हे, तो भेदभाव आहे. सर्व सेवक परमेश्वराला सारखे आहेत. बाबांनी सर्व पूजा बंद केले आहेत आणि एकाच परमेश्वराबद्दल सांगितले आहे. ही खरी मर्यादा आहे, ती पाळली पाहिजे. मर्यादा पाळल्यामुळे घरात आपापसात प्रेम निर्माण होते, त्यामुळे सर्वांना आयुष्यात सुख समाधान मिळते. एकमेकाविषयी प्रेमाची भावना निर्माण होते, त्यामुळे सत्य व्यवहार होतात. प्रेमाने वागणे.
सेवकांनी आपल्या कुटुंबात सर्वांबरोबर प्रेमाने वागले पाहिजे. कोणावरही रागावू नये. कुणी चुकले तर त्याला समजावून सांगावे. लहान मुलांना प्रेमाने सांगितले तर त्यांना लवकर कळते, पण रागावले तर त्याचे आत्मबल कमी होते, जेणेकरून तो घाबरतो आणि त्यामुळे मर्यादा भंग होते. प्रेम हा भगवंताला आवडणारा प्रथम गुण आहे. प्रत्येक मानवाच्या मनात प्रत्येकांविषयी प्रेम असायला पाहिजेत. म्हणून म्हटले आहे की ढाई अक्षर प्रेम के पडे सो पंडित होय. तीन शब्दाचे महत्त्व आपण समजून घेतले आहेत. यावर विचार करा, अभ्यास करा. एवढेच बोलतो. सर्वांना माझा नमस्कार.